नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज कोठे करावायचा, त्याचा फॉर्मॅट कशा पद्धतीने असणार आहे, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे असणार आहेत, त्यासाठी कोण पात्र असणार आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, पासष्ट वर्षावरील जेवढे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना तीन हजार रुपये हे भेटणार आहेत, पण ते म्हणजे यंत्र खरेदीसाठी भेटणार आहेत. म्हणजे चष्मा असेल, श्रवणयंत्र असेल, व्हीलचेअर असेल, कुमोड खुर्ची असेल, म्हणजे अशा विविध साहित्य हे ज्येष्ठांना भेटणार आहे. त्यासाठी तीन हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. त्यासाठी आपल्याला अर्ज करावायचा आहे. तो अर्ज आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध होणार आहे. तो अर्ज आपण व्यवस्थितरित्या भरायचा आहे, न चुकता त्या ठिकाणी खरी माहिती भरायची आहे. तर त्याचा फॉर्मॅट कशा पद्धतीने आहे, स्क्रीनवरती हा फॉर्मॅट या ठिकाणी पाहत आहोत. मुख्यमंत्री वयोश्री योजना या ठिकाणी अर्जदाराचा एक फोटो लावायचा आहे. त्यानंतर आपली सही, मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक, स्थळ टाकायचे आणि दिनांक टाकायचे आहे त्या ठिकाणी. त्यानंतर अर्जदाराची संपूर्ण माहिती या ठिकाणी भरावायची आहे. संपूर्ण माहिती जेवढी काय विचारलेलं आहे ते सर्व या ठिकाणी आपण जी माहिती आहे ती पूर्णपणे खरी माहिती या ठिकाणी भरावायची आहे. तर आता त्यामध्ये बघा, लाभार्थ्याचं नाव असणार आहे, तुमचा पूर्ण पत्ता असणार आहे, तुमचं पासष्ट वर्ष म्हणजे वय किती आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, जात प्रवर्ग, the mobile क्रमांक, कौटुंबिक उत्पन्न, म्हणजे जवळपास सर्व माहिती आपण खरी त्या ठिकाणी भरावायची आहे. बँकेचं नाव, शाखा, I F C code, आधार क्रमांक आणि अर्जदाराची सही करायची आणि खाली अर्जदाराचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यासाठी लागणारी कागदपत्रे जी आहेत, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीय बँक पासबुक, इथं राष्ट्रीयकृतच बँक चालणार आहे, त्यामध्ये पोस्ट बँक असेल, सहकारी बँक, सोसायटी हे खाते चालणार नाही. दोन पासपोर्ट साईज आकाराचे फोटो, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र आणि दुबार लाभ न घेतलेले स्वयंघोषणापत्र, म्हणजे साहित्याचा आपण लाभ घेतलेला नाही त्याबद्दलचं स्वय स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी द्यायचे. शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे, अर्जासोबत जोडलेले कागदपत्र स्वयं साय संशंकित असावे, म्हणजे त्यावेळी आपली स्वाक्षरी असावी.
सदर उपकरणे खरेदी करण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असल्यास सोबत जोडावे. ही कागदपत्रे आपल्याला त्या ठिकाणी त्याची एक झेरॉक्स प्रत आपल्याला अर्जाबरोबर जोडायची आहे. तर आता कोणकोणत्या साहित्य भेटणार आहे, कोणकोणती उपकरणं भेटणार आहेत, म्हणजे जे पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे, चष्मा आहे, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी एवढ्या उपकरणं त्या ठिकाणी आपल्याला खरेदी करता येणार आहेत. हे पहिलं घोषणापत्र आहे, आपल्या उत्पन्नाचं घोषणापत्र आहे. त्या ठिकाणी आपलं नाव, वय, व्यवसाय, राहणार, कुठे राहता, तालुका, जिल्हा, पूर्णपणे आपली खरी माहिती त्या ठिकाणी लिहायची आहे. आपण शेती करत असाल तर त्या ठिकाणी शेतीचा उल्लेख करायचा आहे, व्यवसाय करत असाल तर व्यवसायाचा उद्देश उल्लेख करायचा आहे. आपलं वार्षिक उत्पन्न किती आहे त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि आपली स्वाक्षरी त्या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर दुसरं स्वयं घोषणापत्र आहे, म्हणजे दुबार लाभ घेताय किंवा नाही त्याबद्दलचं हे घोषणापत्र आहे. जे काय उपकरण आपण घेणार आहोत त्या संदर्भाचं हे घोषणापत्र आहे. त्या ठिकाणीसुद्धा आपलं पूर्ण नाव, वय, व्यवसाय, तुमचा पत्ता, तालुका आणि जिल्हा त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली आपली सही त्या ठिकाणी करावायची आहे. अशा पद्धतीने दोन स्वयं घोषणापत्र, एक फॉर्म आणि जी कागदपत्र लागणार आहेत त्याची एक झेरॉक्स प्रत ह्या अर्जाबरोबर जोडायची आहे आणि तो अर्ज आपल्या गावातील आशा वर्कर असतील त्यांच्याकडे तो द्यायचा आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.